नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. कोकण हार्टेड गर्ल या नावाने प्रसिद्ध असणारी बिग बॉस फेम अंकिता वालावलकर ती आता लग्नबंधनात अडकली आहे. अंकिताने संगीतकार कुणाल भगतशी लग्नगाठ बांधून आयुष्याच्या नव्या प्रवासाला सुरुवात केली आहे. सोळा फेब्रुवारीला कोकणातील देवबाग येथे अत्यंत पारंपरिक पद्धतीने त्यांचा लग्न सोहळा पार पडला आहे. सध्या तिच्या लग्नाचे फोटो पाहायला मिळत आहे. तर आता लग्नानंतर अंकिता तिच्या सासरच्या घरी पोहोचली आहे. चला तर पाहूया अंकिताचा गृहप्रवेश कसा झाला व अंकिताने घेतलेला सुंदर उखाणा. तर तिच्या कुटुंबियांनी सर्वत्र फुलांनी सजावट केली होती आणि दोघांचे मोठ्या थाटामाटात स्वागत करण्यात आले आहे. त्याचबरोबर भगत कुटुंबाने त्यांची नजरसुद्धा काढली आहे. अंकिताचे औक्षण करण्यात आले आणि अंकिताने माप ओलांडून गृहप्रवेश केला आहे.
किनारी जुळल्या गाठी, कुणालचं नाव घेते साता जन्मासाठी. मस्त.
सरी पावसाच्या सरी, अंकिताच माझी कोकण परी.
हा व्हिडिओ तिने इन्स्टा अकाउंटवरून चाहत्यांना शेअर केला आहे. त्यामुळे तिचे चाहते अभिनंदनाचा वर्षाव करताना पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, या दोघांची जोडी तुम्हाला आवडली का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.